Sharad Mohol यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. पुण्यात Sharad Mohol यांच्यावर गोळीबार झाला होता आणि Sharad Moholचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. तशी मोठी बातमी आपण पाहतोय Saam टीव्हीवर. पुण्यात Sharad Mohol यांच्यावर उपचार सुरू होता आणि त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. Sharad Mohol याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. आताची मोठी बातमी आपण Saam टीव्हीवर पाहतोय. Sharad Mohol Sharad Moholवर पुण्यात गोळीबार झाला होता आणि गोळीबारानंतर उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कुख्यात गुंड Sharad Mohol याचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. पुण्यात कोथरूडच्या याबद्दल अधिक अपडेट्स देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे. अक्षय, Sharad Moholवर गोळीबार झाला आणि आता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय, काय अधिक अपडेट्स?
नक्कीच आपल्याला माहिती असेल की दुपारी दीड वाजताच्या सुमारास पुण्यातील कोथरूड भागात सुतारदरा या ठिकाणी कुख्यात गुंड Sharad Mohol याच्यावर तीन लोकांनी गोळीबार केला होता आणि त्या गोळीबार झाल्यानंतर Sharad Moholला तात्काळ जवळच्या रुग्णालयात देखील भरती करण्यात आलं होतं. त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचाराच्या दरम्यान Sharad Moholचा मृत्यू झाल्याचं आता माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. अधिकृत आणि अधिकृत मेडिकल बुलेटिन जे आहे ते काहीच वेळात डॉक्टरांकडनं निष्पन्न करण्यात येईल. मात्र त्यापूर्वी आपण जर बघितलं असेल तर त्यांच्या घराजवळ जिथे हा हल्ला झाला होता तिथे मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. जे तीन हल्लेखोर आहेत त्यापैकी दोन आरो दोन आरोपी जे आहेत, जे दोन हल्लेखोर आहेत त्यांचा देखील आता आयडेंटिफाय ते झालेले आहेत. त्यामुळे आता नक्की हल्ला त्यांनी का केला आणि याच्या मागचा हेतू काय अद्याप स्पष्ट जरी झालेलं नसलं तरी पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला Sharad Moholच्या मृत्यूने पुण्यातलं जे टोळी होतं ते पुन्हा उदयास आलं आहे का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे.
अगदी अक्षय, सध्या माहिती मिळते Sharad Mohol यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, मात्र ज्यांनी त्यांच्यावर हल्ला केला आहे ते नेमके कोण आहे आणि काय कारणामुळे हल्ला झाला याबद्दल काही माहिती आहे का?
आपण जर बघितलं असेल तर तीन खरं तर अज्ञात हल्लेखोर होते, मात्र पोलिसांनी त्यांचा सुगावा जो आहे तो शोधून काढला आहे आणि लोंढे आणि कोंडेकर असे दोन नावाचे आरोपी जे आहेत त्यांचा त्यांची नावं जी आहेत ती प्राथमिक माहितीनुसार निष्पन्न झालेली आहेत. त्यांनी Sharad Moholवर दुपारी दीड वाजता गोळ्या झाडून त्यांच्यावर हल्ला केला आणि या गोळीबारादरम्यान Sharad Moholवर तीन ते चार गोळ्या झाडण्यात आल्या आणि या तीन गोळ्या ज्या आहेत ते Sharad Moholच्या एक गोळी जी आहे ती खांद्याला लागली, दुसरी जी आहे ती छातीला लागली आणि तिसरी जी आहे ती देखील डाव्या खांद्याला लागली आणि यातच Sharad Mohol जागीच कोसळला आणि त्याच्यानंतर त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं. तोपर्यंत हल्लेखोर जे आहेत ते तिथून जिथे हल्ला केला तिथून त्यांनी पोबारा जो आहे तो घेतला होता आणि त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तिथली घटनास्थळाचा जो सीसीटीव्ही आहे त्याच्या आधारे जे आहेत आरोपींची नावं आहेत, आरोपींची जी सगळी वेशभूषा आहे ती देखील ओळखली असून आता नेमके आरोपी कुठे आहेत याचा शोध जो आहे तो पोलीस घेत आहेत.
अक्षय, कोणत्या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते?
प्राथमिक जे उपचार Sharad Mohol यांच्यावर सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले होते. मात्र पुढील उपचारासाठी त्यांना जेव्हा ससून रुग्णालयात नेण्यात आलं त्याच्या आधीच Sharad Mohol यांचा मृत्यू झाल्याचं प्राथमिक माहिती जी आहे ती आता आपल्याला समोर येते. अधिकृत माहिती जी आहे ती मेडिकल बुलेटिनद्वारा काही वेळातच येण्याची शक्यता आहे. मात्र या घटनेने पुणे शहर संपूर्ण हादरून गेलं असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही.
अगदी अक्षय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर Sharad Mohol याचा मृत्यू झालेला आहे. पुण्यात आज Sharad मोहोळवर गोळीबार झाला आणि गोळीबारानंतर उपचारादरम्यान Sharad Mohol याचा मृत्यू झालेला आहे आणि या सगळ्या घटनेमुळे आता पुणे हादरलेलं आहे. थोड्याच वेळात पोलीस सध्या तपास करतायत. हा गोळीबार का झाला, कशामुळे झाला आणि कोणी केला हे थोड्याच वेळात सगळं समोर येणार आहे. मेडिकल बुलेटिन नंतर नेमका उपचारादरम्यान मृत्यू झाला किंवा आधीच उपचाराच्या आधीच मृत्यू झाला हे देखील स्पष्ट होईल. Sharad Mohol हे कुख्यात गुंड आहेत आणि कुख्यात गुंड Sharad Mohol यांच्यावर गोळीबार झाला आणि गोळीबारानंतर उपचारादरम्यान Sharad मोहोळचा मृत्यू झालाय. कुख्यात गुंड Sharad मोहोळची गोळीबार करत हत्या करण्यात आली आहे. Sharad Mohol पुण्यातील गुन्हेगार आहेत, तर मोहोळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरणासारखे गुन्हे दाखल आहेत. पिंटू मारणे हत्या प्रकरणी Sharad Mohol हे अटकेत होता. दहशतवादी कातील सिद्दीकीच्या हत्या प्रकरणात मोहोळ आरोपी आहे. Sharad Mohol आणि त्याच्या टोळीचं कोथरूडमध्ये वर्चस्व असतं. मोहोळची पत्नी स्वाती मोहोळचा भाजप नेते चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश झालाय. पुण्यातील गुन्हेगार Sharad Mohol याचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. Sharad Mohol याच्यावर तीन अज्ञातांनी गोळीबार केला आणि गोळीबारानंतर उपचारादरम्यान Sharad Mohol याचा मृत्यू झालाय. कुख्यात गुंड Sharad मोहोळची गोळीबार करत पुण्यात हत्या करण्यात आली आहे. पुण्यातील कोथरूडमध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान Sharad Mohol याचा मृत्यू झालाय.